मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मराठा रिझर्वेशन, मराठा समाजाला 16% आरक्षणातून नोकऱ्या मिळणार नाहीत अशी बातमी या ठिकाणी आलेली आहे वर्तमानपत्रामध्ये. बघा, डिजिटल वर्तमानपत्रामध्ये 27 फेब्रुवारी 2019 रोजी म्हणजे आज दुपारी 3 वाजून 34 मिनिटांनी चेतन ननावरे पत्रकार आहेत, त्यांनी असं काय या ठिकाणी बातमीचं हेडलाईन दिलेलं आहे, त्याचं कारण बघा. असं म्हटलेलं आहे की शासनाने सर्व विभागांना आदेश दिलेले आहेत, सर्व विभागाचे प्रधान सचिव, अप्पर मुख्य सचिव यांनी समोर दिले आहेत. मित्रांनो, नेमकं त्या ते पत्र पाहूया, मग कारण काय आहे आणि ही जे हेडिंग आहे ते मात्र या ठिकाणी मित्रांनो तसं पाहायचं तर वादग्रस्त हेडिंग आहे, कारण ही सर्व प्रक्रिया न्यायालयीन प्रक्रिया आहे, नोकऱ्या मिळणार नाहीत असं कुठेही त्या ठिकाणी सचिवांचं जे पत्र आहे त्यामध्ये कुठेही उल्लेख नाही. त्यामुळं काय नेमकं पत्र आहे आपण ते आता जाणून.
आपल्यासमोर पत्र आहे शिवाजी दौंड साहेब, सचिव महाराष्ट्र शासन यांचं, दिनांक 25 फेब्रुवारी 2019 निघालेलं सामान्य प्रशासन विभागातून मंत्रालय मुंबई, सचिव प्रधान सचिव, अपर मुख्य सचिव, सर्व मंत्रालयीन विभाग. मित्रांनो, यांना हे पत्र काढलेलं आहे. पदभरती 2018-19 म्हणजे शिक्षक भरती, मेगा भरतीबाबत हे महत्त्वाचं असं पत्र आहे. सन 2018च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 62 30/11/2018 नव्हे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरिता 16% आरक्षण देण्यात आलेलं आहे. माननीय उच्च न्यायालयात म्हणजे मुंबई येथे जनहित याचिका क्रमांक 175/2018 व इतर याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. सदर याचिका माननीय उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्याने नियुक्ती आदेश निर्गमित करण्याची कार्यवाही माननीय उच्च न्यायालयातील संबंधित प्रकरणामधील पुढील आदेश होईपर्यंत करण्यात येऊ नये. म्हणजे या ठिकाणी सर्व भरती प्रक्रिया या ठिकाणी पार पाडली जाणार आहे. फक्त नियुक्ती आदेश SEBC प्रवर्गातील उमेदवारांना हे न्यायालयीन प्रकरणातील पुढील आदेश येईपर्यंत दिले जाणार नाही, असं यावरून या पत्रावर आपल्याला समजतं. मित्रांनो, सदर सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, तसेच सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अखत्यारीतील सर्व कार्यालयांना याबाबत त्वरित कळवावे अशी माहिती, अशी विनंती महाराष्ट्र शासनाचे सचिव यांनी केलेली आहे. मित्रांनो, हे महत्त्वाचे असं पत्र वाटलं, त्यामुळे SEBC प्रवर्गातील उमेदवारांना नोकऱ्या मिळणार नाहीत असं या ठिकाणी जी बातमी आली ती मात्र बातमी या ठिकाणी नक्कीच टायटल ते योग्य नाहीये, कारण न्यायालयीन प्रकरण आहे. यामध्ये जर 16% आरक्षण जर लागूच झालं, जर याचिकाचा निकाल जर सकारात्मक लागला तर त्या सर्व नियुक्ती ज्या आहेत त्या ठिकाणी पूर्ण केल्या जातील, त्याप्रमाणे सगळी पदभरती केली जाईल आरक्षणानुसार. त्यामुळे या सर्व बाबी न्यायालयीन प्रकरणातील आहेत, त्यामुळे निगेटिव्ह स्वरूपाची किंवा सकारात्मक ज्या काही आहेत त्या बाबी या ठिकाणी आता न पाहता न्यायालयातील निकालावर या सर्व भरती प्रक्रिया अवलंबून आहे. मित्रांनो, अशाच शिक्षक भरती किंवा मेगा भरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा, त्यामुळे अशाच मेगा भरती आणि शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर त्याची नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळत आहे. धन्यवाद.